बा 85 किलो सर्व कुस्तीगीर, आपल्यासाठी सूचना आहे. 85 किलो सर्व कुस्तीगीरांचे स्पर्धा राष्ट्रीय कुस्ती संकुल आखाडा या ठिकाणी होणार आहे. सर्व कुस्तीगीरांनी त्या ठिकाणी रिपोर्ट करायचं आहे. 85 kilo. Jadhav sir, army man, आपलं महत्वाचं काम मेसेजिंग.
85 किलोचे पैलवान पुरुष तालमीवरती जायचे. 85 किलोचा गट तालमीवरती होणार आहे. 85 किलो पुरुष पैलवान, आपण राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी या तालमीवरती जायचे. 85 किलोच्या कुस्त्या तिथे होणार आहेत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान अपेक्षा पाटील विजय. चला, सनम शेख, शिवानी मेटकर, फर्स्ट कॉल. सर्व 85 किलो.